मंडळ यांनी सालाबादप्रमाणे श्री सत्यनारायणाची महापूजा आयोजित केलेली बघा. आणि आम्हाला छोट्याशा कलाकाराला कित्येक वर्षानंतर आज संधी, भजन करण्याची संधी मिळाली आहे. त्याबद्दल भगवंताचे खूप खूप आभार. त्याच्यामध्ये मोलाचा वाटा म्हणजे आज आमचे साळवी बुवा, उदय बुवा यांनी सहकार्य केलंय आणि आमचे भगवत साथ करतायत जगदीश बुवांचे, यांचे सुपुत्र, त्यांच्या लाख लाख आभार. तसेच सर्वप्रथम विघ्नहर्ता गणपती गजाननाला वंदन करून श्री सत्यनारायण चरणी नतमस्तक होऊन आमच्या बुरंबाडे गावची तीन रत्न, चार रत्न, पाच रत्न असे अनेक रत्न आहेत आमच्याकडे. शिवरामबुवा म्हणू नका, साळवीबुवा म्हणू नका, शांतारामांना म्हणू नका, हरिबुवा म्हणू नका, लालूबुवा म्हणू नका, आमचे रसाळबुवा म्हणू नका. खरंच त्यांचे लाख लाख, त्यांच्यातून आम्ही शिकलो आहोत. आणि आज कुठेतरी अण्णांचे धोके खाऊन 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 आम्ही आज भजन करायला शिकलो आहोत. त्यांच्या सगळ्यांच्या चरणी नतमस्तक होऊन, गांगेश्वराच्या चरणी नतमस्तक होऊन, आपल्या सर्वांच्या आई वडिलांच्या चरणी नतमस्तक होऊन आम्ही आमच्या भजन सेवेला इथे सुरुवात करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र. जय हिंद, जय महाराष्ट्र.